करवीर तालुक्यातील सावर्डे इथल्या महिलांसाठी कोल्हापूर इनरव्हील क्लब हेरिटेजतर्फे एक दिवसीय सेंद्रिय शेती काळाची गरज याविषयी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी सेंद्रिय शेती अभ्यासक डॉक्टर धनश्री पाटील आणि पद्मश्री राहीबाई कोपरे यांनी मार्गदर्शन केलंय. दहापैकी सहा लोकांना कॅन्सर हा रोग सध्या उद्भवत आहे. या गंभीर आजाराचं मूळ कारण आहे हे केमिकल फवारलेल्या पालेभाज्या, फळं. सेंद्रिय शेती करण्यासाठी शेतकरी सध्या याकडं लक्ष देत नसून कमी वेळात जास्त उत्पन्न मिळवण्याकडं शेतकऱ्यांचा भर दिसतोय. शेती काळाची गरज याविषयी रिपीट सेंद्रिय शेती काळाची गरज याविषयी करवीर तालुक्यातील सावर्डे इथल्या भगतसिंग तरुण मंडळात या गावातील महिलांना कोल्हापूर इनरव्हील क्लब हेरिटेजतर्फे एक दिवसीय कार्यशाळा घेऊन त्यांना सेंद्रिय शेतीबद्दलचं महत्त्व सेंद्रिय शेती अभ्यासक डॉक्टर धनश्री पाटील आणि पद्मश्री राहीबाई कोपरे यांच्याकडून करण्यात आलं. यावेळी या गावातील महिलांनी सेंद्रिय शेतीतला आपला अनुभव मांडला. यावेळी प्रमुख उपस्थितीत आमदार चंद्रदीप नरके, शिवसेना तालुका प्रमुख अरुण पाटील, इनरव्हील व्हील हेरिटेजचे अध्यक्ष अर्चना चौगुले, सचिव डॉक्टर रूपा नागणकर आणि महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.